अरे डीसीएम क्यू
कोणी पुढे जाऊ नका,
चल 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 मागे वा. चला चला. Sir sir. हे फोटो सूरज साइड हो जा. Photo frame out.
आले आले डीसीएम आले, डीसीएम आले, डीसीएम आले, डीसीएम आले.
अरे आता काहीतरी फ्रेम नको मला बघायला.
काय यार, एवढा फ्रेम.
किती फ्रेम, कॅमेरामध्ये होतोय ना, कॅमेरामध्ये होतोय. Side side.
Sir Ganpati, sir Ganpati.
सॉरी सॉरी भाऊ, पटापट वा पाठी थोडासा.
Fifty-three
चला चला, चालत राहा.
One two one one five.
D C M D C M.
जय श्रीराम,
ये पंकज, पंकज पुढे, पंकज.
श्रीराम.
पंकज, आते आते.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय.
गणेशोत्सवाच्या निमित्ताने कोकणामध्ये जाणाऱ्या आमच्या कोकणात राहणारे पण मुंबईत आता चाकारमाने म्हणून किंवा वेगवेगळ्या व्यवसायाकरता मुंबईत असलेल्या सर्व नागरिकांकरता एक सोय व्हावी याकरता भारतीय जनता पक्षाच्या वतीनं सहा ट्रेन्स आणि तीनशे अडतीस बसेस या आम्ही सोडलेल्या आहेत. विशेषतः मुंबई भाजपचे आमचे अध्यक्ष आशिष शेलार आणि आमचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा यांनी विशेष पुढाकार घेऊन आणि या ठिकाणी ही व्यवस्था केलेली आहे. आणि आपण सगळ्यांनी बघितलं की लोकांमध्ये प्रचंड उत्साह आहे. शेवटी हा जो कोकणवासी मुंबईमध्ये राहतो, गणेशोत्सव हा सगळ्यात मोठा उत्सव आहे की ज्याकरता आपल्या गावी जाण्याची उत्कंठा त्यांना असते आणि म्हणून त्यांची सोय व्हावी म्हणून गेले काही वर्ष सातत्याने भारतीय जनता पार्टी व्यवस्था करते. याही वेळेस ही व्यवस्था आम्ही केलेली आहे. दरवर्षी जास्तीची व्यवस्था आम्ही करतो आणि मला वाटतं की निश्चितपणे लोकांचा आशीर्वाद देखील बीजेपीला या माध्यमातून मिळतोय. यासोबत आपल्याला कल्पना आहे की एक स्पर्धा देखील आम्ही करतो गणेशोत्सवाच्या निमित्ताने.
आणि मागील वर्षी तिला प्रचंड प्रतिसाद मिळाला होता. यावर्षी जवळपास आतापर्यंत तीन हजार एंट्रीज या त्याच्यामध्ये आलेल्या आहेत आणि त्यालाही अतिशय चांगला प्रतिसाद आम्हाला मिळतो.
सर, टोल माफीचा निर्णय झालेला आहे.
माफी देखील कोकणवासियांसाठी केलेली आहे. कुठेही गणेशोत्सवाकरता माणसाला टोल द्यावा लागणार नाही.
सर, मुंबई गोवा महामार्गावरतून एकंदरीत प्रश्न विचारले जात आहेत. एक लेन खुली करणार असं घोषणा केलेली होती, आता काय स्टेटस आहे सध्या?
असं आहे की आपण सगळ्यांनी बघितलं असेल, महाराष्ट्राचे P W D minister Ravindra Chavan हे गेले पंचवीस दिवस केवळ त्या महामार्गावरच आहेत आणि अतिशय वेगानं तिथलं काम चाललेलं आहे. मला असं वाटतं प्रचंड त्यांनी देशभरातनं मशिनरी मोबिलाइज केली आहे. म्हणजे खरं तर जे काम मागे पडलं होतं, जे कंत्राटदार करू शकत नव्हते, आता त्यांची सगळ्यांची मदत करून हे काम कसे करून पूर्ण झालं पाहिजे हा प्रयत्न चाललेला आहे. अतिशय वेगानं काम चाललेलं आहे.